गुरुपौर्णिमेनिमित्त परळीच्या दत्तगड देवस्थानावरती या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त मोठा कार्यक्रम जो आहे तो आयोजित केला होता. माझ्या बॅकसाईडला बघितलं तर हे पूर्ण पेंडॉल या ठिकाणी उभारला गेला आहे. मात्र पावसाच्या अभावी हा कार्यक्रम जो आहे तो अस्वलांबा या गावामध्ये ठेवण्यात आला. मोठा सभामंडप जो आहे तो त्या ठिकाणी उभारला गेला आहे आणि एक आनंदाच्या वातावरणामध्ये तो कार्यक्रम जो आहे तो उत्साहामध्ये पार पडला. जशी दत्तगड देवस्थानावरती पंचक्रोशीच नाही तर तालुक्यात नाही तो जिल्हाबाहेरून देखील भाविक या दत्तगड देवस्थानावरती येतात. तसेच भाविक जे आहेत ते गावामध्ये देखील दाखल झाले. प्रसादाचे कार्यक्रम पार पडलेत. मात्र याच दरम्यान पुणे अमरनाथ एक ट्रस्टच्या वतीने, संस्थेच्या वतीने जे आहे ते या ठिकाणी भजन आणि कीर्तनाचे कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते करण्यात आलं होतं. ते माझ्यासोबत दादासाहेब जाधव माझ्यासोबत आहेत. खरं तर पुण्याची तुमची जे काम करतात कंस्ट्रक्शनचे वगैरे आणि या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी पूर्ण केलं आहे तुम्ही, काय नेमकं वाटतंय त्यांच्यामध्ये आणि महाराजामध्ये तुमचा सुसंवाद कसा झाला?
नमस्कार, मी दादा जाधव, बोरी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव हे माझं मूळ गाव. मी ॲक्च्युली 15 वर्ष मिलिटरीमध्ये देशाची सेवा केली आणि सेवा करत करत असताना मला माझ्या व्यवसायातले गुरु मिस्टर बलभीम दशरथ मोरे यांचं भाग्य लाभलं की त्यांच्यामार्फत मला कन्स्ट्रक्शन व्यवसायामध्ये एक सुवर्ण संधी भेटली शिकायची. त्याच्यानंतर व्यवसायामध्ये एक पैशाने पैसा कसा होतो, पैसा सगळं नाही.
गुरुपौर्णिमेनिमित्त इथं भजन आणि कीर्तनाचं आयोजन जे आहे ते तुमच्या माध्यमातून झालं गेलं.
बरोबर.
महाराजांचा तुमचा संपर्क कसा झाला?
हा, महाराजांचा आमचा संपर्क, मी बोरी तालुका वाशी ह्या बोरीच्या ठिकाणी एक प्राचीन जमान्याचं एक मंदिर आहे. मंदिर म्हणजे की जे अर्धवटच काम राहिलेलं आहे. त्याच्यानंतर भैरवनाथ मंदिराचं काम करायचं, जीर्णोद्धार करायचा होता. तर त्याच्यासाठी आम्ही दरवर्षी एक बोरी गावामध्ये एक अष्टमी करतो, जे वर्षातून एकदा असते. मग 1 मे रोजी आम्ही जी अष्टमी केली त्याच्यामध्ये की महाराज आले होते. माझी पहिली काय ओळख नव्हती. माझे मित्र आहेत ढाकणे म्हणून, श्रीकृष्ण ढाकणे अस्वलांब्याचे. मग हे आमचे तिथं महाराजांना घेऊन आले. मग अष्टमीचा ज्यावेळेस कार्यक्रम झाला, महाराजांचं कीर्तनही झालं आणि महाराजांनी आम्हाला एक दहिफळे महाराजांनी, जे मठाधिपती आहेत आपले हे दत्तगडांचे, ह्या महाराजांनी आम्हाला एक गाईड दिले की बाबा हे मंदिराचं काय करताय सर तुम्ही? तर मी म्हणलं महाराज आमच्या इथं ही लोकं घाबरतात की मंदिराचं बांधकाम करायचं म्हणलं तर तिथल्या मूर्ती हलवायची म्हणलं तर हलवू शकत नाहीत. भैरवनाथाची कडक देवस्थान आहे. परत बाजूचं जे प्राचीन मंदिर आहे त्याला कोणी काही रिपेअर करू शकत नाही, कारण ते घडीवपंथीचं पहिलं बांधकाम आहे ते. मग त्याच्यामध्ये मग आम्हाला त्यांनी गाईडलाईन केलं की महाराज म्हणले की तुम्ही गुरु केलाय का? मी म्हणलं गुरुजी मी आतापर्यंत गुरु केला नाही, तर माझा गुरुवर विश्वास कसा नव्हता की माझ्या व्यवसायातले गुरु बलभीम मोरे सर, त्यांनी मला घडवलं आणि मला माझं एक धार्मिकमध्ये कार्य नव्हतं. मग गुरुजी म्हणले की तुम्हाला जर धार्मिक आणि कार्य करायचं आहे तर ह्याच्यामध्ये मी सांगतोय म्हणून तुम्ही करायचं. माझ्यापेक्षा वयाने गुरुजी मोठे आहेत. मग म्हणले मी म्हणतोय म्हणून तुम्ही करायचं, आणि करायचं तर तुम्ही जर एखादं कोणतं पाप केलं तर ते पाप गुरुला लागतं आणि ते गुरु ते पाप निवारण करून शिष्याला त्याचं पाप लागत नाही. तर मी म्हणतोय म्हणून म्हणले तुम्ही करायचं. मग गुरुजींशी आमचा संवाद झाला. गुरुजींनी अनुष्ठानाला बसून तिथं सांगितलं की बाबा इथं प्राचीन मंदिर आहे, पण ह्याच्या खालती अजून एक गाभारा आहे, ते आमच्या गावातलं कुणालाच माहीत नव्हतं. मग लगेच आम्ही JCB बोलवली की आम्हाला साक्षात्कार करून घ्यायचा होता, त्याच्यानंतरच मी गुरु करणार होतो. कारण मला बाकीच्या गुरुवर की जे अंगठ्या घालतात, सोनं मागणं, आता पैसे देणं, माझ्या त्याच्यावर विश्वास नव्हता. आतापर्यंत माझ्या मिसेसनं मी केलं नव्हता. आणि माझ्या मिसेसच्या स्वप्नामध्ये त्या जुन्या मंदिरातलं एक स्वयंभू शिवलिंग स्वप्नात येत होतं की ते त्याच्यामध्ये आहे आणि त्याला बाहेर काढा म्हणून. मग ते गुरुजींनी म्हणलं की तुमच्या मिसेसच्या स्वप्नात येत आहे ते बरोबर आहे का?
आता ते मंदिर वगैरे बाहेर काढलं गेलं, ते
मूर्ती ही भेटली. आता मंदिराचं 80% आम्ही काम पूर्ण केलंय. मग त्याची आता 19 ऑगस्टला त्याच्यामध्ये आता स्थापना आहे. मूर्त्याही सगळ्या बनवल्यात, महाराजांच्याच थ्रू ते काम झालं. मग आम्ही महाराजांशी कनेक्ट झालो. जसं आता साक्षात्कार असा बघायला भेटला आम्हाला की पहिल्यांदाच मी दत्तगडावरती आलो, जेव्हा महाराजांनी एक दत्त महाराजांची आरती लागते त्यावेळेस इथं जे
गुरुपौर्णिमेची तुम्हाला माहिती या भजनाची आणि कीर्तनाची कधी दिली की तुम्ही याला सपोर्ट करा किंवा याला सहकार्य करा म्हणून?
हा मी ज्यावेळेस इथं दत्तगडावरती आलो भेटायला ही सरांना, तर त्यावेळेस जेव्हा आरती चालू होते त्यावेळेस इथं कुत्रे ओरडतेत, ते स्वतः आरती गातेत. मग ते साक्षात्कार मला बघायला भेटला. मग गुरुजी म्हणले की आता मी त्यांना गुरु मानलं, माझ्या मिसेसनं मी मानलं. मग गुरुपौर्णिमेसाठी जी त्यांनी म्हणले की आपला गुरुपौर्णिमा करायची, तर म्हणलं महाराज आम्ही तयार आहे तुमच्याबरोबरती, काय सेवा असेल आम्ही त्याच्यामध्ये करू. मग आम्हाला पहिल्यापासून माझ्या आईवडिलांनी माझ्या गुरुंनी पण व्यवसायातल्या सांगितलेलं आहे की अन्नदानासाठी मदत करायची, पाठीमागं घ्यायचं नाही. अन्नदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान आहे. मग त्याच्यामध्ये आम्हाला मग हा मौका भेटला गुरुजीच्या थ्रू भजनाचा, कीर्तनाचा, महाराजांचा सेवा करायचा. मग तो आम्ही एक आदेश पालन करतोय गुरुजींचा.
खरं तर हे पूर्ण कार्यक्रम पाहून कसं वाटतंय?
एकदम अतिशय आनंद झाला. पहिलाच कार्यक्रम आम्हाला एक गुरुजींनी असा मौका दिला आणि आमच्या हातून एक बाबा की एक सेवा करायचा मौका भेटला. आनंदमय वातावरण वाटलं. माझे व्यवसायातले गुरुजी ते खुश झाले ते बघून सगळं हे ते.
पुढल्या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही कार्यक्रमाला सहकार्य कराल?
अजून ह्याच्यापेक्षा अजून कसं जास्त एक त्याच्यात एक म्हणतात ना आपण की अजून एक कसा एक वाढीव आणि त्याच्यामध्ये एक अजून सुविधा काय करता येतील ते आम्ही पक्का सहकार्य करू आणि एक त्याच्यात सामील होऊ.
खरं तर याच ठिकाणी गुरुपौर्णिमा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम पार पडणार होता, मात्र पावसाच्या अभावी हा कार्यक्रम जो आहे तो गावामध्ये घेण्यात आला आहे. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी भाविक जे आहेत ते आले होते.
दत्तगड देवस्थानाचे महंत यांनी देखील या कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते जे डोनर जे आहे ते सहकार्य करणारे त्यांचे वेगवेगळ्या जे भाविक जे आहेत त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं सहकार्य जे आहे ते लाभलं. कुणी अन्नदानामध्ये, कुणी भजन कीर्तनाला सहकार्य करून हा कार्यक्रम जो आहे तो गुरुपौर्णिमाचा Beed जिल्ह्यामध्येच नव्हे तर परळी तालुक्यामध्ये उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आणि प्रकाश महाराज साठे यांची कीर्तन सेवा जी आहे ते पार पडली. मात्र आता या गडाचे महंत दहिफळे महाराज नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया येतील या कार्यक्रमासंदर्भात हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानची अशीच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामन सोबत सूर्योदय मीडिया, Beed, परळी.